आले आहे.
चालू झालं का? हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. बा थोडं खाली गेला कॅमेरा, वरती गेलेला आहे.
खाली.
थांब, असं ठेवते मी. दिसतं की व्यवस्थित? त्याच्यामध्ये बघ दुसऱ्याच्या. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे आणि मैत्रिणीचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे, आज आहे शनिवार. तर आता मार्गशीर्ष महिना चालू होत आहे आणि तब्येत तुम्हाला तर माहीतच आहे, रोज व्हिडिओ बघता तुम्ही, ब्लॉग बघता, तब्येत माझी काही ठीक नाही आहे. त्याच्यामुळे, अरे फॅन बंद कर, फॅनचा आवाज येत असेल. त्याच्यामुळं ना काम साफसफाई वगैरे काही करायला भेटत नाही ना, साफसफाई वगैरे काही करायला भेटत नाही आहे. मग म्हणले चला आज थोडंसं तरी मी करते, कारण की ना आता दिवाळीचं सर्व फराळ वगैरे केलं होतं आणि फराळ वगैरे केलं होतं तर सगळे डबे बिबे सर्व ना म्हणजे असे ना सर्व फराळ संपले, खाली झाले, तर ते सर्व मुंग्या वगैरे यायला लागल्यात. आणि मग अजून हे केलं ते अजून खराब होणार, पूर्ण डबे नंतर घासायला खूप प्रॉब्लेम होणार. मग चला आज थोडी तब्येत आहे ठीक. आज परत दुसऱ्या दवाखान्यात गेले होते, कानाचं थोडं आता बरं आहे, पट्टी वगैरे काढलेली आहे, जखम सुटलेली आहे, कानाचं इथलं बरं झालेलं आहे. आणि आज दुसरीकडे दवाखान्यात गेली होते, तर पोट वगैरे खूप दुखत होतं, तर लेडीज डॉक्टरकडे गेली होते. आमच्या इथे लेडीज स्पेशलिस्ट आहे, तर तिकडे गेले होते, आराम येतो. तर लेडीज आपल्याला काही पर्सनल प्रॉब्लेम असेल तर आपण तिथे जाऊ शकतो. खूप छान असे डॉक्टर आहेत. तर त्या डॉक्टर पण नव्हत्या. डॉक्टरांना पहिला मी फोन केला, तर डॉक्टर म्हणले की मी नाही आहे आज, त्यांचे वाटतं वडील ऑफ झाले, त्याच्यामुळे त्या गावी गेलेल्या आहेत. तर मी घरी आले, सॉरी दवाखान्यात. डॉक्टर म्हणले तुम्ही या, दुसरे ज्या डॉक्टर बघते ठेव म्हणजे आहेत त्यांच्या दवाखान्यामध्ये, तर ते म्हणले ते आहेत, तुम्हाला दवा गोळ्या देते, तिकडे गेले फक्त मला फोन करा. तर मी दवाखान्यात गेले, डॉक्टरांना फोन लावून दिला, त्यांनी डॉक्टरांना सांगितलं काय प्रॉब्लेम आहे काय नाही, त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या. 2 दिवसाच्या सोमवारी परत बोलवलेलं आहे. तर आता गोळ्या वगैरे खाल्लेल्या आहे, तर थोडंसं आराम आहे, आराम म्हणजे भरपूर आराम आहे. आता म्हणजे थोडंसं चला मान्य वगैरे तर साफ पूर्ण साफ करणार नाही, कारण तब्येतीची पण तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. नुसतं काम का आपल्याला काम करून होणार नाही, तब्येतही तेवढीच महत्त्वाची आहे माझ्यासाठी. तर तर आणि व्हिडिओ ताईंना आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. असे छान व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर आज पहिल्यांदा लाईव्ह आलेला आहे मी. तर तुम्ही म्हणता ताई ड्रेस नाही घातला, काय नाही आणला शिवचं, तर काय करणार, तुम्हाला माहिती आहे तब्येत माझी खूप दिवस झाले दिवाळीच्या नंतरपासून खराबच आहे. तब्येत सुधारायची नावच घेत नाही. आणि साफसफाई म्हणजे पूर्ण तर मला करता येणार नाही. जाळं वगैरे त्या दिवशी थोडं बरं वाटलं 2 दिवसापूर्वी, तर जाळं वगैरे काढलं मी. पण आता म्हणजे चला थोडेसे डबे वगैरे आहेत ना ते साफ करत मी घासून ठेवले बघा. आणि मग लाईव्ह चालू झालेलं आहे, तर मी ना धुवून घेत आहे. आणि कामावरनं काही सर्व काम वगैरे झालंय. दवाखान्यातनं आल्यावरती सर्व काम वगैरे करून घेतलं मी. त्याच्यानंतर म्हणजे आता थोडंसं म्हणजे आता काम वगैरे तर झालेलं आहे, फक्त गॅस धुवायचा होता. म्हणलं थोडंसं का ना डबे वगैरे काढावा, कारण ना सगळं गोड गोड असल्यामुळे डब्यामध्ये मुंग्या वगैरे पण सारख्या येत होत्या. कारण मी घासले नव्हते, म्हणजे नंतर घासून एकदा. आता काही तब्येत ठीक नसल्यामुळे मला घासायला पण जमलेलं नाहीये. तर मांडणी वगैरे पुसून घेतलेली आहे बघा, मांडणी वगैरे पुसून घेतली, मांडणी वगैरे पुसून घेतली, कागद टाकलाय आणि त्या जाळावर सगळं काढलं, फक्त वरचं क्लीन नाही केलं, कारण की वरचं काढलं तर सगळं मला करायला लागणार. तब्येत ठीक नाही, फक्त जे डबे वगैरे खराब होते, सामान भरलेलं सामान संपलं तेच फक्त क्लीन केले. आणि जे ग्लास काढले ते छोटे डबे आणि मोठे सगळं, कारण की ना मुंग्या वगैरे झालं होतं, वरचे 3-4 डबे असे काढलेले आहेत. तर ते घासून ठेवले, काम झाले म्हणजे त्याला थोडंसं वाटतंय बरं, तर आपण करून घ्यावा. आणि जास्त पसारा वगैरे काही करणार नाही, फक्त थोडक्यात मी हे डबे घासणार आहे. आणि जेवायचं वगैरे आहे, गोळ्या खायच्या आहे मला. खूप दिवसापासून चाललं होतं लाईव्ह यायचं लाईव्ह यायचं, पण काय मुहूर्तच लागत नव्हता. आणि इथं ना मला आवाज पण येणार नाही तुम्हाला पाण्यामुळं, त्याच्यामुळे मी अगोदरच डबे ना घासून घेतले. जास्त काही पसारा करणार नाही इथं, कारण मी पसारा केला तर मग सगळा तो पसारा आवरणं खूप मुश्किल होऊन जाईल.
आणि नाक्यावर येता येता बघा हे आणलेलं आहे. हे सांगितलेलं मला त्या दिवशी, ऑनलाईन कुंडली काढली त्यांनी सांगितलेलं. हाय, कोण आहे या लाईव्हला? तर मी सांगत होते ना, दवाखान्यात येता वेळेस आहे ना हे घेतलं मी. त्या दिवशी तुम्हाला सांगितलं ऑनलाईन कुंडली काढली तर त्यांनी सांगितलं आजारी पडण्याचं पण सांगितलं. आजारी की आपण काहीच्या आजाराने किंवा काहीच्या ह्याने पडत नाही आजारी. तर काहींची ना अशी रास पण असते, त्या राशीमधल्या लोकांना आहे ना लवकर नजर पकडते, लवकर नजर पकडते. आणि चॅनल बघा, पण फक्त लाईक करा, सबस्क्राईब पण करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ ब्लॉग बघायला भेटतील. तर काही राशी पण असतात त्यांना पटकन अशी नजर पकडते. असं नाही की छान दिसणं किंवा काहीतरी हे करणं गरजेचं असतं तेव्हाच नजर लागते, अजिबात नाही. काहींच्या राशीमध्ये, काही राशीमधल्या लोकांना पटकन अशी नजर लागते. तर मला माझ्या बाबतीत असंच होतं. कोणी पण मला हे सांगतं की आजारी पडण्याचं कारण आहे नजर लागणं. मला पटकन अशी नजर लागते, त्याच्यामुळे मी आजारी पडते. आता का लागते काय नाही, पण मी भरपूर वेळेस असं म्हणजे जाणून घ्यायचा प्रयत्न केला, पण माझ्या राशीनुसार मला अशी म्हणजे नजर लागतच असते. तर त्याच्यामुळे मला अशा तब्येतीवरती परिणाम होतात, मग तब्येत बिघडती. मग त्याच्यामुळे नजर वगैरे मी ना सहसा काढत असते शनिवारची किंवा काही जेव्हा डोकं वगैरे दुखत असेल, तब्येत खराब असेल, तेव्हा जाडं मीठ माझ्याकडे नेहमी असतं. जाडं मीठ ठेवून मी नजर काढतच असते. शनिवारची तर काढतेच काढते. आणि हे घातलं बघा, त्यांनी मला ऑनलाईन जेव्हा कुंडली बघितली तेव्हा त्यांनी सांगितलं नजर लागते, त्याच्यामुळे तुम्ही जास्त आजारी पडता. आणि बोलतात ना काय आता ते तर लक्षात नाही. ते बघा हे मी घेतलेलं आहे. मला ना म्हणजे छान असं घ्यायचं होतं ब्रेसलेट, पण ते इथं भेटत नाही. तर इथं असं साधं सिंपल जसं हे 10 रुपयाचं भेटलेलं आहे. तर मला ठीक आहे तात्पुरतं, ते पण टाईट पण आहे खूप, काचत आहे, हे आहे, तंगूस आहे. तर आणि पायातलं पण घेतलेलं आहे. तर असंच घेतलेलं आहे. म्हणजे तोपर्यंत म्हणजे काहीतरी फरक पडेल. नंतर मग जेव्हा घाटकोपरला जाईन त्यावेळेस मी हे बघा बघू शकता. तर तुम्हाला कोणाला पण असं काही प्रॉब्लेम होत असेल, सारखे सारखे आजारी पडत असाल किंवा काही नजर वगैरे लागत असेल तर असं घाला. हे असं नाही की आपण मोठी माणसं घालू शकतो, लहान मुलांच्याही घालू शकतो, जेंट्स लेडीज कोणी घालू शकतं. लाजायचं अजिबात नाही. आपल्याला जर तब्येत खराब आहे, आपल्याला जर काही प्रॉब्लेम होत असेल तर प्रत्येक गोष्ट आपण वापरली पाहिजे. असं नाही की हे कसं घालायचं, हे मुलं मुलीच घालतात, अजिबात नाही. मी तर अजिबात असं करत नाही. आपल्याला प्रॉब्लेम आहे, आपल्याला घालायला सांगते तर आपण घालायचं. तर मी घातलेलं आहे. 10 रुपयाचं 10 रुपयाचं. नंतर म्हणले चांगलं घेईन, कारण छान छान ऑनलाईन बघितलं ब्रेसलेट पण होते, पण त्या ऑनलाईनवर जास्त भरोसा नाही ठेवायचा, म्हणजे प्रोडक्ट कसं येईल कसं नाही त्याच्यामुळं. आणि चला तर आता मी ना ते भांडी पण घासते, नाहीतर मग उशीर होतो ना आपल्याला, ना लाईव्ह खूप मोठा होईल. तर जास्त मोठा नाही करणार मी लाईव्ह. आणि पहिलाच लाईव्ह आहे टाईम माझ्या चॅनलवरती. तर कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि रेसिपी काहीशा माहिती छोट्या मोठ्या अशा देते, तर तुम्हाला आवडते की नाही ते सुद्धा मला नक्की सांगा. म्हणजे खूप असे म्हणजे प्रयत्न असतात की ताईंना मैत्रिणींना व्हिडिओ आवडावे, प्रत्येकाच्या कामी पडावे, कोणाला काय ना काय ना काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे माझ्या व्हिडिओतून, असं माझे म्हणजे हे असतं. असं नाही की फक्त उठलं, फोन घेतला आणि व्हिडिओ बनवला, असं नसतं माझं. म्हणजे माझ्या बाबतीत कधीच असं होत नाही. मी दरवेळेस एक विचार करत असते नवीन की बाबा आता कसा व्हिडिओ बनवू, कसा व्हिडिओ बनवू, कोणत्या विषयावर बनवू, पण तो कसा विषय पण लवकर सुचत नाही. आणि जरी कुठला मला विषय जरी आला तर असं वाटतं की बाबा ह्या विषयावरती कोणाला व्हिडिओ पटन का, असा असा विषय आहे याच्यावरती व्हिडिओ पटन का, कसं वाटन किंवा कोणी कसं कमेंट येतील, त्याच्यामुळे थोडंसं ना घाबरून मी मागं राहते. पण खूप असे विषय येतात डोक्यामध्ये की नाही बाबा या विषयावरती आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. तर असं तर इथे बघू शकताय, काही खाली झाले, काही नाही खाली झाले. तर आता उपवास चालू होणार आहे, तर म्हणलं चला थोडं थोडं का होईना जाळं वगैरे त्या दिवशी काढलेलं आहे, पण जाळं तर काय 8 दिवसांनी काढावंच लागतं. तेच लगेच जमा होतं जाळं. कसं रोडवर घर असल्यामुळं ना जाळं लगेच ताईनो घरामध्ये असतं. 8 दिवसाच्या आत पूर्णपणे जाळं होतं. आणि जर 15 दिवस जर हात नाही लावला तर असं वाटतं की मी कित्येक महिने घराचं जाळं नाही काढलं, कोणतरी घरात आलं तर असं वाटतं. आता तेच झालं होतं. आता तब्येत ठीक नव्हती दिवाळीपासून, तर दिवाळीपासून मी अजिबात काय केलं नव्हतं जाळं वगैरे काढणं. पण आहे ना मग आता त्या दिवशी काढलं तर एवढं घाण निघली ना, असं वाटतं की मी 4-5 महिने रूम साफ नाही केलं असं वाटत होतं. आणि थंडी खूप आहे मुंबईला. तुम्ही कोणत्या शहरातून किंवा कोणत्या इथून व्हिडिओ माझे बघता मला नक्की कमेंट करून सांगा. या बघा जागा पण नाही तर, कारण खाली ना लादी पण पुसलेली आहे, असे तर ते लावून देते मागं. पाणी भरलेलं लादी पण पुसलेली आहे, त्याच्यामुळे खाली पण ठेवलं का परत ओललं परत काढा येते, त्यापेक्षा ना जिथल्या इथं लगेच पाणी प्यायला ठेवलेलं बरं.
तू कशाला येतेस?
खूपच गडबड होती.
तू कशाला त्या माळावर जाते ग?
आणि दवाखान्यात जाऊन आले, संध्याकाळी परत आहे मला बाहेर जायचं आहे, संध्याकाळी परत बाहेर जायचं आहे,
तर जाऊ नको ना खाली.
त्याच्यामुळं ना थोडा आराम पण करायचा आहे. तब्येत ठीक नसल्यामुळे बघा घासून ठेवले होते तर सफेद सफेद झालं, घासलं का लगेच पाण्याने हात फिरवावा लागतो. आणि तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून, कुठून तुम्ही माझे व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तेवढं छान वाटतं, म्हणजे असं वाटतं की बाबा इथपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचलेले आहेत, एक उत्साह वाटतो. आणि कमेंटही करत जा ताईनं, फक्त बघू नका, बघून फक्त हे करू नका, कमेंट पण करा. कमेंटमुळं कमेंटमुळे ना एक छान असा ना प्रोत्साहन भेटत असतो, एक उत्साह येत असतो की बाबा हा आपल्याला कमेंट करतात, कोणतरी आपल्याला बघते, कमेंट करतात, कोणातरी आपले व्हिडिओ छान वाटतात, तर एक हे भेटत असतं. आणि भरपूर अशा गप्पा तर मला मारायची सवय आहे, तुम्ही व्हिडिओ बघतात, भरपूर अशा गप्पा मारते आणि खरंच खूप आवडतं मला अशा गप्पा वगैरे मारायला ना, खूप आवडतात, छान असं वाटतं. तारेला म्हटले मला लाईव्ह चालू करून दे, तो नको बोलतो मम्मी नको संध्याकाळी. संध्याकाळी कसं मला जरा बाहेर जायचे, की म्हणजे लवकर स्वयंपाक वगैरे कर, संध्याकाळी जरा बाहेर जायचं आहे, त्यामुळं ना संध्याकाळी बघू आता स्वयंपाकाचं पण काय टाईम भेटतो की नाही, कारण की गोळ्या खाल्ल्यानंतर, डॉक्टरांच्या गोळ्या खाल्ल्यानंतर थोडीशी झोप सारखी येते, गुंगी येते मला असं. तर अजून फक्त खाली पोट गोळी खायला सांगितली आणि अर्ध्या तासाने दुसरी गोळी खायला सांगितली, जे म्हणजे जेवल्यावरती अर्ध्या तासाने जेवल्यावर दुसऱ्या गोळ्या खायच्या. तर अजून जेवले नाही, जेवायचं आहे. तर म्हणलं पहिले हे आवरून घेते जरा ना, कसं लय घाण घाण झाली होती तरी अजून तिकडच्या डब्यामधलं मला ना सर्व ते आहे ना आपलं करंजा, शंकरपाळी, त्या मोठ्या डब्यात एकाच डब्यात सगळीकडे ठेवल्या होत्या. चकल्या, लाडू, नाही लाडू वगैरे ह्या डब्यात नाही ठेवलेला, एकात लाडू, एकात शंकरपाळ्या, एकामध्ये काय ठेवलेलं काय माहिती अजून काय काय सारण वगैरे बनवून. तर मग सगळं करंजा वगैरे खाली करून ठेवले होते, पण म्हणून नंतर सगळे घासन, पण आता तब्येत ठीक नसल्यामुळे मला काय शक्य होत नाही काय मग सगळं घासायला. म्हणलं जाऊ दे, एवढं काय आपल्या घरी पाहुणे वगैरे नाही येणार आहे, देवीच्या देवीला माहिती आहे आता बरं नाही म्हणून, नाही तर मग सगळं साफ करते मी. मी आता आहे ना खरंच वैतागले, दवाखाना करून आहे ना खरंच वैतागले. दवाखाना अक्षरशः आहे ना तुम्हाला खोटं वाटतं, मी दवाखान्याला एवढे पैसे गेले, पैसे तर गेले दवाखान्याला, पण खूप म्हणजे त्रास होतो दवा गोळ्या खायला. आज कमसे कम 15 वर्ष झाले, 17 वर्ष झाले माझा दवाखाना चालू आहे. कुठलं कारण काय ते नक्की एका व्हिडिओमध्ये नक्कीच मी बनवून आणि तुम्हाला सांगेन. थोडं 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 काही ना काही चालूच असतं मला, म्हणजे बरी अशी आहेच नाही, काय माहिती का, बरी अशी आहेच नाही की बाबा आज बरं वाटतंय. 8 दिवस बरं वाटलं का 8 दिवसांनी परत 8 दिवस माझे असे, म्हणजे महिन्याभरातले 15 दिवस माझे असे आजार, बरं नाही बरं नाही, हे होतं ते होतं, नॉर्मल का होईना, तरी पण मी खूप अशी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते, कारण की मला पॉझिटिव्ह राहायला आवडतं.
पॉझिटिव्ह राहायला आवडतं, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहायला आवडतं, पॉझिटिव्ह ऐकायला, बघायला, बोलायला पण आवडतं. पण आता आपली तब्येत ठीक नाही तर आपण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह तर बोलतेच मी. तुम्ही बघता माझे व्हिडिओ कधी निगेटिव्ह वगैरे कधी नसतात, पॉझिटिव्हवरतीच असतात. पण कसं असतं ना, काय काय वेळेस जे आपलं सत्य आहे, बाबा बरं नाही, तर ते सांगावंच लागतं. व्हिडिओच्या मार्फत सांगावंच लागतं, ताईनं बरं नाही मला आता महिना झाला. छोटं मोठं जे मला किरकोळ जे आपले आजार असतात ना, ते मी सांगत नाही. किरकोळ जे आजार असतात ते मी कधी सांगितले नाही. सर्दी म्हणा, खोकला म्हणा, हा जास्त दिवस झाले तब्येत ठीक होतच नाही त्यावेळेसच सांगते. आणि आता खूप दिवाळीपासून तर आजारी आजारीच आहे, त्याच्यामुळं ना म्हणलं चला आता सांगावा. नंतर मला पण आवडत नाही असं ताईंना, मैत्रिणींना आपल्याला असं बरं नाही ते व्हिडिओ दाखवायला, सांगायला. पण काय करणार, तरी स्वामींची सोबती आहे, स्वामी आहे सोबत. क्षणाक्षणाला मला स्वामी प्रचिती देत असतात. आता काय प्रचिती प्रचिती देतात आणि कशी देतात माझं मलाच माहिती आहे, मी अनुभवते. प्रत्येक क्षणाला त्यांची प्रचिती मी घेत असते, त्यांचा अनुभव मी घेत असते. मी माझ्या शब्दात सांगू शकत नाही की स्वामींची मला काय प्रचिती येते, स्वामी मला काय अनुभव देतात, खरंच नाही सांगू शकत नाही मग. पण खूप छान अशी प्रचिती आणि अनुभव स्वामी मला देतात, प्रत्येक वेळेस देतात. मी आज पहिल्यांदा व्हिडिओमधून सांगते तुम्हाला. खूप छान आणि खूप मस्त वाटतं मला स्वामींचा अनुभव, प्रचिती येते ना जेव्हा. हे जरा ग्लास लावून घेते. बोलते तुमच्यासोबत. बघा, झालं. हे आता नंतर सगळं नंतर पडणार आहे. तुम्ही आता नको तर काय करू आता, थोडंसं पुसते आता. आणि स्वामींचं सांगत होते, स्वामींचे ताईंना प्रत्येक वेळेस स्वामी माझ्या आयुष्यात येऊन येणार. मला असं वाटतं ना, 2016मध्ये स्वामी माझ्या आयुष्यात आले. याच्या अगोदर माझ्या आयुष्यामध्ये नव्हते. गणपती बाप्पांना खूप मानत होते, आत्ताही मानते. शिवशंकरांना खूप मानत होते, आत्ताही मानते. साईबाबांना खूप मानत होते, आत्ताही मानते त्यांना पण. आणि जे आपले कुलदेवता असतात त्यांना तर आपल्याला धरून चालावंच लागतं, त्यांना मानावंच लागतं, त्यांना आपला मान, त्यांचा मान सन्मान जो आहे तो द्यावाच लागतो आपल्याला. त्याचा काही प्रश्नच नाही. मी आता हे लगेच लावून टाकते. तुम्हाला लगेच तर काय होत, चुकून जातं, एवढं काही हे नाही आहे. आणि हे लावून घेते.
खूप गडबड होत आहे, खूप खूप गडबड होत आहे. आता ना छोटा रूम तर छोटा आपल्याला आहे ना, देवाने दिलाय ना रूम छोटा, छोटं वगैरे असं काही नाही. जो आहे त्यातच आपलं समाधानी आहे बस. आणि ताईनो, 2016मध्ये स्वामी माझ्या आयुष्यात आले, माझ्या माझ्या मिस्टरांच्या, म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये आले स्वामी. म्हणजे मी म्हणणार नाही स्वामी माझ्या फॅमिलीत आले, आम्ही स्वामींच्या चरणी गेलो, आम्ही स्वामींना नतमस्तक झालो, त्यावेळेस स्वामी आमच्यापर्यंत आले, आम्हाला साथ दिली. तो पण खूप मोठा असा अनुभव आहे. स्वामी कशी माझ्या आयुष्यात आले, कसे आमच्या आयुष्यात आले आणि कसे स्वामींची सेवा करायला लागलो, तो मोठा अनुभव आहे. तो मला तुम्हाला कधी सांगता येईल की नाही माहिती नाही, पण तो मिस्टरांच्या बाबतीत आहे. पहिलं म्हणजे ते मानायला लागले स्वामींना आणि अचानक स्वामी माझे कधी ते होऊन गेले हे मला कळलं नाही. आता पण असं वाटतं स्वामींना, आता पण असं वाटतं की स्वामींना त्यांचे कमी, म्हणजे ह्यांचे कमी आणि माझे जास्त आहेत. म्हणजे मला असंच वाटतं की नाही, स्वामींना कोणी मानत नाही जास्त, मी स्वामींना खूप मानते खूप. मी सेवा मानणार नाही, सेवा मला माझ्याकडनं जेवढी जमत तेवढी मी स्वामींची सेवा करते. आणि स्वामींना हीच प्रार्थना आहे की स्वामी तुम्ही जेवढी होईल तेवढी सेवा माझ्याकडनं करून घ्या, तुमच्या सेवेमध्ये कधी खंड पडू देऊ नका. आणि खरंच मी जोपर्यंत आता तुम्हाला सांगते, स्वामींची परत सेवा घेतलेली आहे. परत म्हणजे ज्यावेळेस मला असं बरं वाटत नाही, खूप असं म्हणजे अस्वस्थ वाटतं, आणि ज्यावेळेस कुठल्या एखाद्या आजाराने मी पूर्णपणे हे झालेले असते ना, की नाही आता हे बरं होत नाही किंवा काय, तर त्यावेळेस मला असं वाटतं की यातून काहीतरी वेगळंच होणार आहे निर्माण किंवा काय, त्यावेळेस स्वामींना तर हात दरवेळेस मारते, दरवेळेस स्वामीचं बोलणं असतं स्वामींसोबत, पण त्यावेळेस तर मी ना स्वामींची सेवा घेते, तारक मंत्राची सेवा. ती तारक मंत्राची सेवा जोपर्यंत मला पूर्णपणे बरं वाटत नाही, जे काही झालं त्याच्यावरती बरं वाटत नाही, पूर्णपणे बरं होत नाही, तोपर्यंत ती सेवा मी सोडत नाही. मग ते 1 महिना लागू, 2 महिने लागू, 3 महिने लागू, 4 महिने लागू, 5 महिने लागू किंवा वर्ष लागू, असं भरपूर वेळेस अनुभव घेतलाय स्वामींची सेवा पूर्णपणे सेवा केली तर पूर्णपणे त्याचं फळही मला दिलेलं आहे. स्वामींची प्रचिती मला ही ना क्षणाने हा स्वामींचा अनुभव सांगत आहे लाईव्हमध्ये व्हिडिओ मार्फत. तर स्वामींची प्रचिती मला मी सांगू शकत नाही माझ्या शब्दात की स्वामींनी मला काय प्रचिती दिलेली आहे, काय मला अनुभव दिलेला आहे. आणि स्वामींना म्हणजे असे क्षणाक्षणाला स्वामी माझ्यासोबत आहेत हे मला जाणून देतात. स्वामी खरंच जाणून देतात. म्हणजे काही काही संकट आले, काही असं वाटलं की अस्वस्थ वाटलं काही पण, तर स्वामींना फक्त मला फक्त फक्त आणि फक्त एक आवाज द्यायची खोटी आहे. जसे आपल्याला काहीतरी पाहिजे, काहीतरी छोटं मोठं लहान मुलांना पाहिजे असतं. आई वडील ते पूर्ण करतात ना लगेच, हा धर हे घे, हा खाऊ घे किंवा ही खेळणी घे किंवा हे घे किंवा ते घे. त्याचप्रमाणे स्वामींना आहे ना, संकट आले, काही आले, ज्यावेळेस आवाज दिलाय त्यावेळेस स्वामींनी फक्त स्वामींना सांगितलेलं आहे की माझा अनुभव जो अनुभव मी घेतलाय तो अनुभव तुम्हाला सांगते. फक्त स्वामींना सांगितलं, स्वामी अशाला असं आहे, हे आता तुम्ही पार पाडा, तुम्ही ह्या संकटातून मला बाहेर काढा आणि असं असं झालेलं आहे. तर काही क्षणातच, काही म्हणजे काही क्षणातच ते ते क्लिअर झालेलं असतं. एवढी स्वामींची प्रचिती आहे, एवढा स्वामींचा मला अनुभव आहे, तो काही शब्दातच मी सांगू शकत नाही की स्वामींचा अनुभव काय आहे. एक तर एवढा मोठा अनुभव, म्हणजे असे भरपूर माझ्या ताईंनो अनुभव आहेत स्वामींचे. पण एक अनुभव आहे, 2.5 वर्ष 3 वर्षापूर्वीचा एक अनुभव आहे. म्हणजे 3 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी माझा तेव्हा तर एकच चॅनल होता, कविता स्पेशल रेसिपी. आता हा चॅनल कोणी 5-6 महिने झालेले आहेत. तर 3 वर्षापूर्वी माझा एक सॉरी कविता स्पेशल रेसिपी होती. मी व्हिडिओ टाकत होते त्यावेळेस तब्येत ठीक नव्हती माझी, छोटंसं ऑपरेशन झालं होतं. तर त्या ऑपरेशनच्या छोटंसं होतं, पण त्या ऑपरेशनच्या वेळेस पण मी खूप घाबरत होते, खूप म्हणजे खूप. फक्त स्वामींचं नामस्मरण, फक्त स्वामींचं नामस्मरण, आणि खूप घाबरले होते. डॉक्टर बोललेले काय होणार नाही, काय नाही, काय घाबरायचं नाही, पण तरी पण भीती ज्याला होतं त्यालाच माहीत असतं भीती काय असते, आजार काय असतो. आणि त्या क्षणी ना एकदम आहे ना, अक्षरशः तुम्हाला खोटं वाटलं त्यावेळेस आहे ना, असं मला म्हणजे असं वाटलं की स्वामी माझ्या समोर आले. हा अनुभव मी एक दोन जणांना सांगितला, मिस्टरांना सांगितला मी, आणि अजून एखादं कोणाला तरी सांगितलं. पण आज मी लाईव्हमध्ये सोशल मीडियावरती सांगितलं की स्वामींचा अनुभव मला आला होता त्यावेळेस. म्हणजे कोणीच डॉक्टर असं ऑपरेशन थिएटरमध्ये मला नेलं, इंजेक्शन वगैरे लावतात म्हणजे बेहोश व्हायचं, आणि तिकडून असे डॉक्टर आले जे डॉक्टर माझं ऑपरेशन करणार आहे. मला माहीत पण नव्हतं कुठले डॉक्टर आहे म्हणून ऑपरेशन करणारे डॉक्टर आहे, ऑपरेशन करणारे. आणि डॉक्टर नाही आले, डॉक्टर नाही आले तर चालू होतं सगळ्यांचं आतमध्ये पेशंट म्हणजे हॉस्पिटलमध्ये, सॉरी ह्याच्यामध्ये काय बोलतात येत आहेत म्हणून ऑपरेशन थिएटरमध्ये. तर अचानक डॉक्टर आले, तिकडून डॉक्टर आले आणि मला भेटले, हसले. म्हणजे अक्षरशः मला वाटलं नाही, लेडीज डॉक्टर होते ते, मला वाटलं नाही की हे डॉक्टर आहेत. मला प्रत्यक्ष त्यावेळेस जाणवलं की हे स्वामी आहेत. स्वामी डॉक्टरांच्या रूपामध्ये आलेले. डॉक्टरांनी मला असा हात लावला, कविता बरी आहेस ना, काही होणार नाही, सगळं व्यवस्थित होईल, मी आले आता, चल तू आता टेन्शन घेऊ नको, एवढं बोलले. स्वामी हसले. स्वामींचं जे चेहऱ्यावरचं तेज होतं ना, म्हणजे त्या डॉक्टरांच्या, लेडीज डॉक्टरांच्या, तर मला तेव्हापासूनच जसे स्वामी आले तसे मी म्हणजे ओळखलं त्यांना. पण ते बोलतात ना, जेव्हा निघून गेले स्वामी, डॉक्टर निघून गेले, त्याच्यानंतर मला जाणवलं की हे स्वामी होते. आणि ऑपरेशन झालं, बाहेर आले, म्हणजे काहीच नाही. घरी आले, मी लगेच सोडलं पण. दुपारी 2, 12:30, 12:30 1 वाजता ऑपरेशन झालं. छोटंसंच होतं नॉर्मली. आणि संध्याकाळी मला 9 वाजता घरी सोडलं. घरी आले, काही झालं नाही, अजिबात काही नाही. ऑपरेशन केलं की नाही ते सुद्धा कळलं नाही. दुसऱ्या दिवशी मी काम सुद्धा केलं. मम्मी आलेली होती. मम्मी म्हणली, अगं तू का काम करते, मी करते. म्हणजे अगं मला बरं वाटतंय. आणि तो अनुभव आहे ना, तो अजून सुद्धा ते डॉक्टर जे डोळ्यासमोर आले ना आणि जे बोलून गेले, तर खरंच मला काहीच नाही झालं. म्हणजे मला ऑपरेशन झालं की नाही किंवा मला घरी येऊपर्यंत किंवा बरं होईपर्यंत म्हणजे काहीच कधीच जाणवलं नाही की बाबा माझी तब्येत एवढी खराब होती, मी एवढं. असा हा एक स्वामींचा अनुभव आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, 2.5-3 वर्षापूर्वीचा. तर तुम्हाला जर बघायचा असेल तो व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ नाही सांगितलेला मी, पण तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओत एका सांगितलं की तब्येत ठीक नाही, ऑपरेशन झाले, असं काहीतरी सांगितलं 3 वर्षापूर्वीचा. जर तुम्हाला पाहिजे असेल, माहिती करायचं म्हणजे खोटं वाटत असेल तर ऑपरेशन त्यावेळेस झालं होतं. तर कविता स्पेशल रेसिपीमध्ये जाऊन ग्रीन चिकन ग्रेव्ही केलं होतं त्यावेळेस मी. तो संडेचा व्हिडिओ होता आणि सोमवारी ऑपरेशन होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी ऑपरेशन होतं. संडेला मी चिकन केलं होतं आणि तेव्हा मम्मी पण आली होती. तर त्याच्यामध्ये मम्मीचा पण आवाज वगैरे आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला मी आज स्वामींचा अनुभव सांगितला. स्वामींचा अनुभव सांगितलेला आहे. स्वामींची खरंच लीला अपरंपार आहे. स्वामींची खूप म्हणजे खूप छान अशी प्रचिती येते. आणि स्वामींमध्ये आपण आहे ना, किती मिनिटं झाले?
एक अर्धा तास.
हा, थांब. स्वामीमध्ये आपण ना एवढं वेडं होऊन जातो ना की आपल्याला काही सुचत नाही. असं नाही की आपल्याला काही सुचत नाही म्हणजे कोणती देव दिसत नाही, कोणती पूजा करू वाटत नाही, असं काही नाही. पण स्वामींची सेवा करण्यामध्ये एवढं आपण लीन होऊन जातो, एवढं पूर्णपणे डुबून जातो ना की खरंच स्वामींची सेवा करतो, पण त्या स्वामींच्या सेवेतून आपल्यालाही काहीतरी भेटत असतं. भेटत असतं म्हणजे स्वामींना असंच नाही म्हणायचं की बाबा स्वामी तुमची सेवा करत मला पैसा द्या, धन दौलत द्या. नाही, फक्त स्वामींकडे मागायचं हे सुख द्या. सुख मागितलं तर स्वामी आपल्याला आपोआप ते सगळं देतात. आपण अपेक्षाही करत नाही, त्याच्या त्याच्या पलीकडे स्वामी देतात. असं नाही की फक्त पैसा पाणी हे तेच, बंगला गाड्या तेच पाहिजे. आपलं समाधान, मन शांत याच्यामध्येच आपलं सर्व काही आलं हे समजायचं. आणि स्वामी आपल्याला ज्यात खुश ठेवतील त्यातच आपण खुश राहायचं आहे, असं मला असं वाटतं. आणि तर ताईनो आज लाईव्ह आले, म्हणजे थोडंसं काम वगैरे करावं, दाखवावं. तर छोटीशी माहिती पण सांगितली पटकन अशी आठवली लाईव्हमध्ये.
कॅमेरा मागून बोलणं, व्हॉइस ओव्हर देणं, असं स्पष्ट बोलणं, हे खूप फरक पडतो, वेगळं होतं. त्याच्यामुळे मी म्हणले चला, म्हणजे आठवले पटकन स्वामींचं, तर मी तुम्हाला बोलते. आणि आता मार्गशीर्ष पण चालू होत आहे, तर 2 तारखेपासून आज आमोशा आहे. किती वाजता आली आमोशा? आज आमोशा आहे, टायमिंग बघितलं नाही चालू झाली का कधी लागणार आहे ते, पण आजपासून आमोशा हलू नको. आज आमोशा आहे, 2 तारखेला देव दीपावली आहे, मार्गशीर्ष चालू होत आहे. तर आता सर्व तयारी वगैरे करायची आहे पूजेची वगैरे. चला तर मग इथंच मी आता व्हिडिओ एंड करते. आपला 15-20 मिनिटाचं लाईव्ह घेणार होते, तर अर्धा तास झालाय मला असं वाटतं. व्हिडिओ नक्कीच आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा छान छान माहिती ब्लॉग बघण्यासाठी, काही छोट्या मोठ्या माहिती ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका छान छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.